आमचं म्हणणं काय माननीय शिंदे साहेबांच्या समितीकडे आमच्या मागणार नाही आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाहीची शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रुसवा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्ड मधून नोंदी शोधून काढावेत ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिडिटी त्यांनी आणि त्यांनी जे काय काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर साधला तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी आमचं काम आता सरकार पिका मराठा आणि उंदी एके हा आर तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅझेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समित्या चालते अभ्यास करतील आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे शिंदे सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं एक मिनिटात आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्यात त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं गराणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी ते जर गराण असतं तर ठीक टिकवतो कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकारी हे देत नाहीयेत परत ज्या नोंदी सापडल्या त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबांचं मला वाटतं मंत्रालय येते दे। ते देत नाहीयेत मग हे जाणून बुजून चाले समिती तर नोंदी शोधती शोधत नसली तर त्यांनी शोधावं एवढं सांगायसाठी तर जावं का आम्ही त्यांना फक्त तुम्ही नोंदी शोधा जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही कुठं काम कराय शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकराला येड्यात काढावं हे पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅझेटियरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही वाचून झालं ना कदरले ते ज्या वेळेस त्याच्या कारदड साहेबच होत्या आधी त्यावेळेसच समितीत वाचून झालं होतं त्याच वेळेस झालं होतं आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी आहेत त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट फडणवीस साहेबांकडे शासकीय नोंदी आहेत जास्तऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं कोणीच नाही अडू शकत ते द्यायचं नाही याला आडमुठी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय का त्यांच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारशी पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकडून जर काही आडमोठ्यापणाची भूमिका सरकारनं केली नसते असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे होता ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला गॅजिटेअरचा तो ते त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार अडवून भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देते दुसरं जो तुम्ही अहवाल ठेवून स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्याच्या नंतर मराठा आणि कोणबी एक हे हा काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो परत केसेस केल्यात घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेल्या कुटुंबांचे पैसे रोखले राह त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्याला असावा इतका द्वेष शिंदे समिती आत्ता पळती कठी झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्यांना सामान्य मदत वाढली आताच कस काय शिंदे समिती आले आली हो। आम्ही बघू कष्ट आहे आम्हाला आत्ताच कस काय आली इतक्या दिवसात कमी आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाही तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं म्हणजे ना तुमचं खापर शिंदे समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर म्हणून सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज आहे गॅजेटेरियल त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून टाका लोक तुमचे पाठ थोपटतील आणखीन संधी गेलेली मी एकदा जर अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आडित तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उत्साह लागतंय लोकशाहीचा पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतंय जे लोकशाहीचं शस्त्र उत्साह लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण आलं होतं ते बघतो